You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. आपण पाहतायत एटीव्ही न्यूजचा विशेष कार्यक्रम लोकसभेचा रणसंग्राम, कोण होणार नगर दक्षिणेचा खासदार. आज आपण एटीव्ही न्यूजच्या कट्ट्यावर आमंत्रित केलंय एक सोशल वर्कर, एक नगरकर, निनाद हिरवे. जाणून घेऊ त्यांच्याकडनं काय आहे त्यांचा कौल आणि काय आहे त्यांची भूमिका. सर नमस्कार, एटीव्ही न्यूजच्या कट्ट्यावर आपलं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
अ, काय सांगाल, अ, काय आहे आपली भूमिका आणि काय वाटतं तुम्हाला?
नगर दक्षिणेमधून खासदार जे आधी होते म्हणजेच खासदार सुजय डॉक्टर सुजय विखे पाटील हेच पुन्हा खासदार होतील. विक्रमी मताधिक्याने ते खासदार होतील.
अ, इतका तुम्हाला कॉन्फिडन्स?
कारण पाच वर्षात जर त्यांच्या विकास कामाचा आपण आलेख पाहिला, नगरचा प्रल प्रलंबित असलेला उड्डाण पुलाचा प्रश्न, सगळे चौबाजूनी झालेला नगर शहराच्या चौबाजूनी बायपास रोड, त्याच्यानंतर करमाळ्याचा हायवे, करमाळ्यापर्यंत झालेला हायवे, आता चालू काम असलेला मनमाड हायवे, हे इतर जर कामं पाहिले तर सुजय विखे हे मोठ्या मताधिक्याने पुनश्च खासदार होतील याची आम्हाला खात्री आहे.
दुसरे उमेदवार आहेत एक निलेश लंके, काय सांगू शकाल?
निलेश लंकेंचं सुद्धा पारनेरमध्ये काम चांगलं आहे, परंतु नगर जिल्ह्याचा विचार, ही आता देशासाठीची निवडणूक आहे आणि जिल्ह्यातलं कामाचा आढावा घेतला तर विखे पाटलांचं काम आम्हाला योग्य वाटतं.
हम्म, हम्म. देशासाठी ही निवडणूक फार महत्वाची आहे.
अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे देशाकरिता ही आणि त्याकरता देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदीच राहण्यासाठी महायुतीचाच उमेदवार होणं, निवडून येणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
हम्म.
त्यासाठी सर्वांचे प्रयत्न आहेत.
हम्म. निलेश लंकेंनी देखील कोरोना काळात अनेक चांगलं काम केलंय. नागरिक म्हणतायत की ते लोकनेते आहेत, ते गरिबांच्या मदतीला धावून येतात. त्यांनी कोरोना काळामध्ये आपल्या जीवाची बाजी लावली, त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला.
कोरोना काळ हा कसा होता की कोरोना काळात त्यांनी काम केलं याबद्दल कोणालाही शंका नाही आणि निलेश लंकेंनी केलेलं काम कोरोना काळातलं हे एक निश्चित कौतुकास्पद आहे. परंतु आपण जर पाहिलं तर कोरोना काळ हा पारनेरपुरता किंवा नगर जिल्ह्यापुरता नव्हता. कोरोना काळ हा जागतिक महामारी होती. त्या काळात, जागतिक महामारीच्या काळात देशाचं नेतृत्व हे पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे होतं आणि ते खंबीर नेतृत्व असल्यामुळं तळागाळापर्यंत, नागरिकांपर्यंत, सामान्य नागरिकांपर्यंत कोविशिल्ड, कोवॅक्सिन या ज्या प्रतिबंधात्मक लस होत्या, कोरोना प्रतिबंधात्मक लस या सामान्य माणसापर्यंत मोफत पोहोचू शकल्या. त्यामुळं ही जी देशाची निवडणूक आहे आणि देशाच्या निवडणुकीला पंतप्रधानांचं जे खंबीर नेतृत्व आहे ते पुनश्च तसंच राहावं. खंबीर नेतृत्वाचे हात मजबूत करण्यासाठी महायुतीचा उमेदवार निवडून येणं हे अतिशय गरजेचं आहे.
सर धन्यवाद, आज आपण एटीव्ही न्यूजच्या कट्ट्यावर आलात आणि एक नगरकर आणि एक सोशल वर्कर म्हणून आपली भूमिका स्पष्ट केली.
धन्यवाद.
पुन्हा भेटू पुढच्या कट्ट्यावर, तोपर्यंत पाहत राहा एटीव्ही न्यूज चोवीस तास. नमस्कार.